नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मुलांच्या डब्यासाठी छान एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर इडली आपण 2 दिवस जेव्हा आधी तांदूळ डाळ भिजत घालू, त्याच्यानंतर आपण इडल्या करतो. एक दिवस पीठ भिजायला म्हणजे फुगायला ठेवण्यासाठी वगैरे आंबवायला. तर आज आपण झटपट रवा इडली बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं रवा इडली बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे मी. तेवढ्याच वाटीच्या मापाने मी एक वाटी दही घेतलं आहे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी दही आणि एक वाटी रवा घेतला आहे. तर आधी आपण दही, रवा आणि थोडंसं पाणी घालून रवा भिजण्यासाठी 15 मिनिटासाठी ठेवणार आहोत. तर रवा आणि दही मिक्स करून घेऊया. छान असं मुलांना आवडेल असा हा नाश्त्याचा एक प्रकार आहे. छान आपण मिक्स करून घेऊयात आधी पाणी न घालता. तुम्ही रवा भाजून त्याच्यामध्ये चणा डाळ किंवा उडीद डाळ टाकून भाजूनसुद्धा घेऊ शकता. आपण ह्याला वरतून तडका देणार आहोत एक. तर हे छान असं मी दही मिक्स करून घेतलं आहे. अर्धी वाटी पाणी घेणार आहे मी. आणि रवा फुगल्यानंतर जर आपल्याला पाणी लागलं तर नंतर आपण वापरणार आहोत. दह्याच्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. सगळं आपल्याला घालायचं आहे आणि छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं मिक्स करून घेतलं आहे. मी रवा जो आपण शिरा बनवतो त्याचाच रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रवा असेल तरी घेऊ शकता, पण शक्यतो जाड्या रव्याचे छान होतात. तर बघा, छान असं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता रवा फुगण्यासाठी आपण 10 मिनिटे ठेवून देऊयात आणि तोपर्यंत मी त्याच्यामध्ये जे साहित्य घालणार आहे त्याची तयारी करून घेते आणि नंतर मग रवा फुगल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे काय काय साहित्य याच्यामध्ये घातलं आहे ते. तर इथं 10 मिनटं झालेली आहेत. तर बघा, मगातपेक्षा छान रवा फुगून आला आहे. आणि आता आपण आधी ह्याच्यामध्ये साहित्य घालूयात आणि मग लागलं तर पाण्याचं प्रमाण वाढवूया. तर ह्याच्यामध्ये मी बारीक कट केलेली कोथिंबीर थोडीशी, एक हिरवी मिरची मी एकदम बारीक कट करून घेतली आहे. जर तुमची मुलं तिखट खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आणि थोडीशी हळद. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तुम्ही कांदा, गाजर, बीट हे सुद्धा वापरू शकता याच्यामध्ये.
फक्त कोथिंबीर आणि हिरवी मिरची वापरली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याला एक तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी मी इकडे पॅन गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. बघू शकता छान पीठ भिजलं आहे आपलं, रवा छान भिजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. तेल छान गरम झालंय. आधी मीठ मिक्स करून घेऊयात. आणि एका बाजूला मी इडली पात्र गरम व्हायला ठेवलंय. तेल आपलं गरम झालंय, गॅस बंद करूयात. आणि त्याच्यामध्ये मी आता राई छान तडतडली, त्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता आणि सगळा हा तडका आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचा. मिक्स करून घेऊयात एकदा छान असं. तर तुम्हाला जर रवा जसा तुम्ही घ्याल त्याच्यावरती तुमचं पूर्णपणे डिपेंड असणार आहे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण. तर मला पाण्याचं प्रमाण बरोबर वाटतंय म्हणून मी पाणी घालणार नाही आता. तर आता आपण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालूया. तर आता आपण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालणार आहोत. तुम्ही ह्याच्याबद्दल बदल्यात इनोसुद्धा घालू शकता एक पॅकेट. आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी घालूया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम अलगद हाताने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्या इडल्या बनवूया. इडली पात्रात छान असं मी तेल लावून घेतलंय. त्याच्यामध्ये आता आपण जेवढं बॅटर जाईल तेवढं आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. छान असं तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशा ह्याच्यामध्ये मटार वगैरे टाकून सुद्धा खूप छान होतात, पण मी त्याच्यामध्ये काहीच घातलं नाही आहे. आणि छान असं वाफवायला आपण ठेवणार आहोत. तर बघू शकता एका एका कपमध्ये छान असा नाश्ता रेडी होतो. जर आपण पीठ वगैरे आधी भिजवलं नसेल तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे इडल्या ट्राय करा.
तर अशा प्रकारे मी सगळ्या इडली पात्रांमध्ये इडल्या बॅटर घालून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याला झाकण ठेवून 15 मिनटासाठी की 10 किंवा 15 मिनटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर हे वाफेपर्यंत मी चटणीची तयारी करते. तर चटणी आपण मागच्या जो इडलीचा व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये मी चटणीची रेसिपी दाखवली आहे, त्याच्यामुळे मी आज दाखवणार नाही. तर मी चटणीची तयारी करते, तोपर्यंत 10 ते 15 मिनटं ह्याला छान अशी वाफ काढून घेऊया. तर बघा छान असं आपल्या इडल्या रेडी झाल्या आहेत मुलांच्या नाश्त्यासाठी आणि चटणी छान असं सर्व करून घेतलं आहे. तर एका कपमध्ये छान अशा 15 ते 20 इडल्या छान तयार होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा रवा इडलीचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.